तर आज आपण सोयाबीनची भाजी करणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला सोयाबीन सगळे असे पाण्यामध्ये व्यवस्थित भिजत ठेवायचे आहेत. साधारण दहा मिनिट आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत आणि दहा मिनिटानंतर हे चांगलं भिजलं गेलेलं असतं. तर त्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. असं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर असं आपल्याला सगळ्या सोयाबीनच्या पीसमधले असे पिळून सगळे पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण एक कढई घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे छान. तर त्यासाठी आपण यामध्ये पहिल्यांदा तेल ॲड करून घेऊया. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे ॲड करायचे आहेत. त्यानंतर थोडीशी मोहरी ॲड करायची आहे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आहे ती थोडीशी ॲड करायची आहे. त्यानंतर आपण इथं बारीक चिरलेला कांदा आहे तोही ॲड करून घेतलेला आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा इथं थोडासा ब्राउनिश कलरपर्यंत भाजला गेला की त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडंसं बारीक चिरलेलं टोमॅटो आहे तर ते पण ॲड करायचं आहे आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला ॲड करायचा आहे आणि आपली घरगुती जी चटणी असते तर ती चटणी आपण यामध्ये ॲड करायची आहे. इथं चटणी आपल्याला ही भाजी आपल्याला तुम्हाला किती तिखट करायची आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त ॲड करू शकता. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आता व्यवस्थित आपल्याला. हे छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि हे थोडं परत मिक्स करून हे उकळी येण्यासाठी थोडंसं ठेवून द्यायचं आहे. स साधारण एक तीन ते चार मिनटामध्ये ह्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण जे सोयाबीन भिजवून घेतले होते ते सगळे सोयाबीनचे पीस यामध्ये ॲड करायचे आहेत. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथंच आता थोडंसं ह्यामध्ये मीठ ॲड करू शकता आणि हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक सोयाबीनच्या पीसला हा मसाला व्यवस्थित लागेल. साधारण तीन ते चार मिनिट आपल्याला हे असंच कढईमध्ये ठेवायचं आहे आणि अधूनमधून हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली सोयाबीनची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आपण या ठिकाणी थोडं कमी स्पायसी भाजी बनवलेली आहे, जेणेकरून आपण ही ॲज अ तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो, सुकी ही भाजी खाऊ शकतो. ज्यावेळी तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी ही सोयाबीनची भाजी बनवता त्यावेळी तुम्ही ह्यामध्ये थोडं स्पायसी जास्त म्हणजे चटणी तुम्ही जास्त ॲड करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या काही सजेशन्स असतील, काही कमेंट्स असतील तर तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. जाता जाता चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.